नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आम्ही निघालो होतो, एक दत्त मंदिर आहे ते वडजाईमध्ये, तर तिथे देवदर्शनासाठी. तर अगदी थोड्याच अंतरावर आहे आणि घरापासून फक्त 20 मिनटं तिथे जाण्यासाठी लागलेली. तर जेव्हा मला कळलं की तिथे दत्त मंदिर आहे, तर खूप दिवसांपासून जाण्याची इच्छा होती, पण मला असं वाटायचं की वाघोलीमधून खूप लांब असेल ते अंतर, त्यामुळे आम्ही 4:30लाच घरून निघालेलो. पण पाहायला गेलं तर 20 ते 25 मिनटात हार्डली आम्ही तिथे पोचून गेलो. म्हणजे जिथे आम्ही रामला नेहमी पार्कमध्ये घेऊन जातो, अगदी तिथून 10 मिनटाच्या अंतरावरतीच ते मंदिर आहे आणि खूप छान आहे आतून इंटेरियर वगैरे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच की कसं आहे काय. त्यानंतर एंडला मी तुमच्यासोबत बालुशाही कशी बनवते याची रेसिपी देखील शेअर करणार आहे. ज्यावेळेस मी शॉर्ट अपलोड केला होता बालुशाहीचा, तर रेसिपीसाठी त्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलेली, तर म्हटलं ह्या व्लॉगमध्ये मी शेअर करते की मी कशा प्रकारे बनवते. तर आता ऑलमोस्ट 2 ते 3 वेळा मी बालुशाही बनवलेली आणि कोणतीही गोष्ट आपण नेहमी बनवत राहिलो तर त्यामध्ये प्रो होऊन जातो, तर असं आहे. तर चला, मंदिरामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि अगदी परिसर वगैरे जो आहे तो पण छान आहे आणि शेजारीच जी लहान मुलांची स्कूल आहे त्यामुळे अगदी वातावरण प्रसन्न आणि झाडं देखील खूप आजूबाजूला आहे. तर झाडेसुद्धा मी तुम्हाला दाखवते की कशी आहे. तर हार्डली 20 मिनिट्समध्ये आम्ही तिथे पोहोचलो आणि त्यानंतर आत दर्शनासाठी जाणार होतो. तर आतमध्ये गेल्यानंतर एकदम थंड गारवा असल्यासारखं वाटत होतं. माहीत नाही, जर तुम्ही कोणत्याही देवदर्शनासाठी किंवा कोणत्याही मंदिरात गेले तर आतमध्ये गेल्यानंतर खूप एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी आल्यासारखं वाटतं. मला तर नेहमी असंच वाटतं, पॉझिटिव्हिटी पण गेन करण्यासाठी असं कोणतं प्रेक्षणीय स्थळ वगैरे असेल तर तिथे नेहमी व्हिजिट केलं पाहिजे आणि जे काही मंदिर टेम्पल्स वगैरे असतील तर त्यांना व्हिजिट करायला मला नेहमी आवडतं. छोटं का असताना पण मला जायला देखील आवडतं आणि खूप वेळ आम्ही तिथे बसून देखील राहिलो. तर नाही म्हटलं तरी 30 ते 35 मिनटं आम्ही आतमध्ये बसलो. त्यानंतर थोडा वेळ बाहेर स्पेंड केलं आणि 6च्या सुमारास आम्ही निघालेलो, कारण रामला पार्कमध्ये पण थोडा वेळ घेऊन जायचं होतं आणि मध्ये रस्त्यातच पार्क होतं जिथे की नेहमी रामला घेऊन जातो. तर म्हटलं थोड्या वेळ इथे बसून आणि त्यानंतर जाता येईल. आणि घरून येताना रामला मी ऑलरेडी खाऊ घालून आणलं होतं, त्यामुळे तो काही जास्त क्रँकी वगैरे झाला नाही आणि टमी फुल असल्यामुळे कसं कोऑपरेटिव्ह देखील त्याने खूप जास्त केलं. आणि कोणत्याही प्लेसला जेव्हा आम्ही जातो त्यावेळेस राम खूप जास्त एन्जॉय करतो आणि नवीन गोष्टी ऑब्झर्व करायला त्याला देखील खूप आवडतात. तर येथे आता मी दर्शन वगैरे घेतलं आणि म्हटलं की क्लिप तुमच्यासाठी शूट करावी म्हणून शूट करत होते आणि रामचं आणि यांचं देवदर्शनाचं काम चालू होतं. तर तोपर्यंत मी शूट वगैरे केलं आणि त्यानंतर प्रसाद वगैरे घेऊन आम्ही इथे साईडला बसलेलो आणि आत जे इंटेरियर आहे तिथेच बसण्यासाठी वगैरे असं सिटिंग चेअर्स वगैरे आहे, तर त्यावरतीच आम्ही थोडंसं अर्धा तास बसलो आणि त्यानंतर बाहेरचा जो परिसर आहे तेथे गेलो आणि लहान मुलांचे स्कूल वगैरे बंद असल्यामुळे कसं गर्दी वगैरे काही नव्हतं आणि थोडे असे काही जेंट्स वगैरे किंवा लेडीज वगैरे येत होत्या सारख्या आणि दर्शन वगैरे घेऊन जात होतं. तर असं होतं. तर पाहू शकता आजूबाजूचा परिसर देखील इतका छान आहे इथे. तर ह्या मंदिराबद्दल आधी मी ऐकलेलं होतं की ज्यावेळेस दत्त जयंती वगैरे असते तर मोठी यात्रा वगैरे म्हणजे छोटेसे स्टॉल वगैरे असतात. तर त्यावेळेस काय पॉसिबल झालेलं नाही येण्यासाठी, कारण मला त्यावेळेस असं वाटले की वडजाई म्हणजे खूप लांब आहे की असं, पण अगदी जवळ होतं आणि गेल्यानंतर छान वाटलं. तर पायी यायचं म्हटलं तरी हाफ आवरमध्ये तुम्ही येऊन जाताल, तर असं डिस्टन्स आहे वाघोलीमधून इथे, म्हणजे आवळवाडीमधून. तर त्यानंतर दर्शन वगैरे झाल्यानंतर थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही लगेच रामला घेऊन पार्कमध्ये गेलो. तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आणि पार्कमध्ये आल्यानंतर राम थोडा वेळ खेळला वगैरे आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. आणि घरी गेल्यानंतर स्वयंपाकाची वगैरे अशी जास्त काही तयारी करायची नव्हती, तर फक्त स्वयंपाकामध्ये मी आज गवारीची शेंगा आणि भाकरी बनवायच्या होत्या 2. तर म्हटलं घरी गेल्यानंतरच पटकन बनवून टाकेल आणि असा साधा सोपा स्वयंपाक असला की जास्त वेळ लागत नाही. तर येथे हे दोघांची मस्ती चालू होती आणि सोबतच मी येथे व्हिडिओ एडिटिंग करत होते आणि थोड्याशा क्लिप देखील रँडम तुमच्यासाठी मी शूट केलेला. आणि 6 नंतर खूप जास्त लहान मुलं वगैरे देखील येथे खेळायला येतात, पण रामच्या याचे जास्त नसल्यामुळे त्याला देखील हँडल करावं लागतं, कारण कधी नाही म्हटलं तरी त्याला बाहेर अशी खडे वगैरे असतात, तर त्यामध्ये जास्त चालायची सवय नाही, त्यामुळे कधी कधी पडतो देखील, त्यामुळे जास्त लक्ष द्यावं लागतं, नाही तर दोघांपैकी एक जण आम्ही त्याच्याकडेच लक्ष देत असतो. तर चला पटकन मी तुमच्याशी शेअर करते की मी बालुशाही कशा प्रकारे बनवते आणि थोडक्यातच रेसिपी आहे आणि अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये देखील बनवून जाते. तर ह्या वाटीच्या साहाय्याने मी इथे 2 वाट्या जो आपला मैदा असतो तो घेतलेला आहे आणि हा पॅकेटमधला मैदा आहे, तर पॅकेटवरती सर्व एक्सपायरी वगैरे मेन्शन असते, त्यामुळे यूज करायला सोपं होऊन जातं. त्यानंतर जो 2 चमचे मी इथे तूप घेतलेलं आहे, 2 चमच्यापेक्षा मॅक्झिमम असेल थोडं. त्यानंतर इथे घेतलेलं आहे मीठ, त्यानंतर बेकिंग पावडर आणि त्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे, जी की आपल्याला शुगर सिरप बनवण्यासाठी लागणार आहे. आणि त्यानंतर इथे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, जे की शुगर सिरप बनवण्यासाठी लागणार आहे, म्हणजे चासणी जी आपण ज्यामध्ये बालुशाही डीप करणार आहोत. आणि त्यानंतर गरजेनुसार साखर वगैरे. तर सिरप कसं बनवायचं हे देखील मी तुम्हाला पुढे दाखवतेच, त्याप्रमाणे फक्त जे काही इंग्रेडियंट्स आहे ते ओव्हरलुक करण्यासाठी मी इथे शूट केलं. म्हटलं की सर्व इंग्रेडियंट पाहिल्यानंतर तुम्हाला नोट डाऊन करायला देखील इझी होऊन जाईल. तर सोबतच आता मी तिकडे जसं पीठ मळून घेईल तसं इकडं सिरप बनवायला देखील ठेवून देणार. तर हे सर्व जे इंग्रेडियंट आहे ते आता कशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते.
तर ते जे मी तूप घेतलेलं आहे ते आपल्याला एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पिठामध्ये टाकून आपल्याला ते सर्व घोळवून घ्यायचं आहे. तर त्याआधी हे जे मैद्याचं पीठ आहे तर यामध्ये मी येथे थोडंसं मीठ टाकून घेईल आणि कोणताही स्वीट पदार्थ बनवताना मी सजेस्ट करेल की थोडंसं मीठ टाकत जा, जेणेकरून की टेस्ट अजून इन्हॅन्स होते. त्यानंतर इथे पहा, तूप मी छान गरम करून घेणार आहे आणि गरम झाल्यानंतर जे गरम तूप आहे तसंच मी पिठामध्ये टाकणार आहे आणि थोडंसं सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या, जेणेकरून की हात वगैरे भाजणार नाही. आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने सर्व जे तूप आणि मैदा आहे तो एकत्र करून घ्या. त्यानंतर हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला नंतर हाताच्या साहाय्याने एकजीव तर करून घेणारच आहोत, पण जोपर्यंत तूप थंड होत नाही तोपर्यंत स्पूनच्या साहाय्यानेच एकत्र मिक्स करा त्याला, जेणेकरून की हात वगैरे भाजण्याचे चान्सेस रिड्यूस होतील. आता मैद्यामध्ये जे आपण तुपाचं मोहन घातलं होतं तर ते एकदम थंड झालेलं आहे. तर मी आता हाताच्या साहाय्याने हो जो मैदा आहे तो आता एकजीव करून घेणार आणि थोड्या वेळानंतर पाण्याच्या साहाय्याने हा जो पूर्ण डो आहे तो आपल्याला थोडासा रफ असा बनवून घ्यायचा आहे. तर जसं आपण कणिक मळत असतो गव्हाच्या पिठाचं चपातीसाठी वगैरे, तर तसं पूर्ण असं मऊसूत नाही आपल्याला मळायचं आहे. तर थोडासा रफ असा डो होईल, जेणेकरून की जे आपली बालुशाही आहे ती आउटर कव्हर जे आहे ते एकदम खुसखुशीत होणार तुपाचं मोहन घातल्यामुळे आणि लेयर्स वगैरे देखील छान पडणार. तूप आणि मैदा एकत्र झाल्यानंतर पहा, मी मुठीच्या साहाय्याने असं जर दोन्हीही वस्तू हातात धरल्या तर एकदम एकजीव झाल्यासारख्या दिसत आहे. तर या स्टेजला आता पाणी ॲड करून मी पूर्ण याचा डो मळून घेणार आहे आणि थोडासा रब बनवायचा आहे, जसं की मी आधी सांगितलं त्याप्रमाणे. आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालूनच ॲड करा, जेणेकरून की पूर्ण जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्या लक्षात येईल आणि फायनल जो डो होणार आहे त्याचा लुक देखील एकदम परफेक्ट येईल. तर तुम्ही पाहू शकता, मी लास्टला तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे करायचं आहे. तर इथे पाणी ॲड करून मी पूर्ण डो मळून घेत आहे. सोबतच आता मी सिरप बनवायची देखील तयारी करून घेते. तर एक बाउलमध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच बाउलने मी आता 2 वाट्या इथे साखर देखील घेणार आहे. म्हणजे करायचं काय आहे तुम्हाला की जेवढं तुम्ही पाणी घेणार आहात त्याच्या दुप्पट तुम्हाला इथे साखर घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड टाकून लो फ्लेमवरती हे सिरप आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर सिरप बनवताना जास्त ओव्हरहीट पण नाही करायचं, जेणेकरून की ते जे सिरप आहे त्याची शुगर तयार होईल. तर बहुधा असं होतं की सिरप बनवताना त्याची साखर होते, तर त्याचं रिझन हेच आहे की ओव्हरहीट केल्यानंतर ते पूर्ण साखरेच्या फॉर्ममध्ये फॉर्म होतं आणि एक तार इतकाच आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला लास्टला मी दाखवते की पाक झाल्यानंतर आपण कसं ओळखायचं आणि त्यानंतर बालुशाही कशी ॲड करायची. तर पहा, इथे मी मैद्याचं जे काही डो आहे तो कसा बनवून घेतलेला आहे, तर पाहू शकता तुम्ही, अगदी हार्ड पण नाही आणि अगदी स्मूथ पण नाही अशा प्रकारे. तर पोळपट आणि लाटण्याच्या साहाय्याने मी आता याचे छान लेयर्स पडावे. बालुशाहीमध्ये तुम्ही जर कधी पाहिलेलं असेल मार्केटमधल्या, तर इनर साईड जे आहे तिथे एकदम छान लेयर्स पडलेले असतात. तर तसं बनवायचे असेल तुम्हाला तर काय ट्रिक आहे तुम्ही पाहू शकता. तर जो काही गोळा मी मळून घेतला होता त्याचे असे 4 समान भाग करून घेतले आणि त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने मी आता ते थोडंसं अगदी मळून घेणार आहे. तर जास्त काही असं आपल्याला जशी चपाती बनवतो तर तसं नाही बनवायचं आहे, अगदी थोड्या प्रमाणातच बनवून घ्या. आणि त्यानंतर मी एकावरती एक ठेवून हा पूर्ण जो काही गोळा आहे तो आता अशा प्रकारे मळून घेणार आहे, जेणेकरून की आतमधला जो सरफेस आहे त्याला छान लेयर्स येतील आणि बालुशाही आतून देखील मऊ आणि आउटर जे कव्हरेज आहे ते एकदम थोडंसं हार्ड म्हणजे क्रिस्पी बनेल, जेणेकरून की बालुशाहीचा लुक देखील छान येईल. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून घ्या, जेणेकरून की लेयर्स पडायला एकदम इझी जाईल. तर ही एक सिम्पल ट्रिक आहे, तर तो तुम्ही फॉलो करू शकता. तर एंड रिझल्ट मी तुम्हाला दाखवेलच की कसं बालुशाही बनवून झालेली आहे वगैरे. तर ही प्रोसिजर झाल्यानंतर आता हे सर्व जे पीठ आहे त्याचे आपल्याला छान असे बारीक असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि अगदी छोट्या साईजचेच बनवा, जेणेकरून की खूप जास्त तेलात गेल्यानंतर मोठी साईज होणार नाही, कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर ॲड केलेली आहे. जर तुमच्याकडे इन केस बेकिंग पावडर वगैरे नसेल तर तुम्ही इनोचा देखील वापर करू शकता किंवा जेवढे आपण बेकिंग पावडर आता यूज केलं आहे त्याच्यात थोडीशी कमी असं सोडा देखील तुम्ही यूज करू शकता. इन केस जर तुमच्याकडे बेकिंग पावडर वगैरे नसेल तर मी बेकिंग वगैरे नेहमी करत राहते, त्यामुळे माझ्याकडे होती तर तीच मी यूज केली. पहा, तर नाही म्हटलं तरी आता ह्या 2 वाट्याच्या मैद्यामध्ये ते 14 ते 15 बालुशाही रेडी झालेले आहेत आणि सोबतच मी आता जे आपलं रिफाईंड ऑइल आहे त्यामध्ये याला तळून घेणार आहे आणि डीप फ्रायच करावं लागतं बालुशाहीला, त्यामुळे जास्त प्रमाणात मी ऑइल घेतलेलं आहे आणि एक एक करून आता मी याला फ्राय करून घेणार आहे. तर लो फ्लेमवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. जर तुम्ही फुल फ्लेमवरती हे सर्व फ्राय करण्यासाठी गेले तर आउटर कवर जे आहे ते लवकर ब्राऊन होईल, पण इनर जो सरफेस आहे तो अगदी भाजला जाणार नाही आणि आतून एकदम कच्ची लागेल. त्यामुळे थोडंसं पेशन्ससोबतच याला फ्राय करून घ्या, जेणेकरून की इनर पण जो सरफेस आहे तो देखील छान फ्राय होईल आणि टेस्ट पण छान येईल. तर पहा, येथे शुगर सिरप देखील रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ड्रॉप एकदम स्लोली पडत आहे, जेणेकरून की आपल्या लक्षात येते की सिरप आता रेडी झालेला आहे आणि गरम बालुशाहीच आपल्याला गरम पाकामध्ये सोडायचे आहे. त्यामुळे शुगर सिरप जरी रेडी झालं तर आणि बालुशाही देखील फ्राय झाली तर सिरप थोडंसं गरम करून घ्या आणि त्यानंतर जी आपली बालुशाही रेडी होणार आहे फ्राय केल्यानंतर ती गरम पाकामध्येच ॲड करून घ्या आणि अगदी 10 मिनटंच ठेवायला लागते पाकामध्ये, त्यानंतर रेडी होऊन जाते. तर आता माझ्याकडून इथे एक मिस्टेक झालेली आहे की जी बालुशाहीची क्वांटिटी आहे ती जास्त झालेली आहे आणि शुगर सिरप जे आहे ते थोडंसं कमी प्रमाणात झालं, त्यामुळे अगदी जो पाक आहे तो आतमध्ये मुरला गेला नाही. त्यामुळे तुम्ही येथे एक प्रिकॉशन घ्यायची आहे की ज्यावेळेस पाक बनवणार आहात त्यावेळेस बालुशाहीची जी क्वांटिटी आहे ती लक्षात घेऊन त्यानंतरच पाक बनवायला घ्या, जेणेकरून की डीप झाल्यानंतर आतमधून पण पाक मुरला जाईल आणि आतमधून एकदम अशी ज्युसी बालुशाही रेडी होईल. तर ही एक प्रिकॉशन घ्या तुम्ही. तर मला पाक थोडासा कमी पडलेला आणि नंतरच जी बॅच मी फ्राय केली त्यासाठी म्हणजे कमी पडलेला, सुरुवातीच्या बॅचला तर एकदम परफेक्ट होऊन गेला. तर पहा, थोडंसं पेशन्ससोबतच मी याला फ्राय केलं आणि आतमध्ये देखील पाक मुरल्यानंतर थोडंसं 10 मिनटं पाकामध्ये ठेवा आणि त्यानंतर बाजूला काढून द्या. तर पाकामध्ये तुम्ही थोडासा येलो कलर देखील ॲड करू शकता, जेणेकरून की जे आउटर सरफेस आहे त्याला देखील येलो कलर आल्यानंतर थोडंसं पाहायला देखील सुंदर वाटतं. तर येलो कलर तुम्ही ॲड करून घ्या जर तुमच्याकडे असेल तर. माझ्याकडे होता पण मी त्यावेळेस विसरलेली. तर आत्ता एडिट करताना माझ्या लक्षात आलं की आपण येलो फूड कलर देखील ॲड करू शकतो. तर तुमच्या ह्याच्यानुसार आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर पहा, येथे बालुशाही मी पाकामध्ये टाकून घेतली, 10 मिनटं ठेवणार आणि त्यानंतर आपलं तुमच्याकडे जर चिमटा वगैरे असेल किचनमध्ये तर त्याच्या साहाय्याने बाजूला काढून घ्या, नाहीतर थोडासा फोकचा स्पून वगैरे असेल तर त्याने देखील अगदी पाक आपल्याला निथळून घेऊनच बालुशाही बाजूला काढून घ्यायची आहे. आणि काढल्यानंतर तुम्ही जे काही पिस्ता वगैरे असेल किंवा तुम्हाला काही डेझर्ट वगैरे म्हणून सर्व करायचं असेल तर तुम्ही त्यांना देखील गार्निश करू शकता. तर पहा, फर्स्ट बॅच जी आहे ती एकदम पाक त्यामध्ये मुरलेला आणि एकदम छान रिझल्ट आलेला तुम्ही पाहू शकता. तर चला मंडळी, आजची ही रेसिपी I hope की तुम्हाला पाहायला आवडली असेल. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारीच दिलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून की मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन भेटेल. तर चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.